नमस्कार प्रेक्षकांनो, या सावलीची जणू सावली मालिकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या सावली आणि या ठिकाणी तुम्हाला सारंगची जवळीक वाढताना दिसणार आहे. सारंग खूप स्पेशल गोष्टी या सावलीसाठी करतो, परंतु दुसरीकडे मात्र इथे सावली खूप मोठ्या संकटात सापडणार आहे, त्याच्यासोबत त्याचा भाऊ सखदेव पण. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा एंटरटेनमेंट नॉनस्टॉप सॉरी हा Marathi Malika lover channel nonstop subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू या चॅनलवर तुम्हाला पाहायला पुढेही मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत सध्या इथे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सुरुवातीला इथे सगळे जेवायला बसतात, पण हा सारंग बोलतो, तू माझ्या घरातला पाहुणा आहे, सावलीचा भाऊ म्हणजे माझ्या बायकोचा भाऊ म्हणजे माझा मेवणा, त्याच्यामुळे तू पण इकडे बस. तेव्हा या ठिकाणी नाही नाही हा कसा बसेल, हा नोकर आहे, असं कसं नोकर, बिलकुल नाही. तेव्हा हा ऐश्वर्याचा नवरा बोलतो, हे बघ आता या जागी जर तुझा सख्खा भाऊ असता तर तू पण हेच केलं असतं का? तेव्हा ही तिलोत्तमा बोलते, ते सगळं मनाने स्वीकारलेले नाते आहे, पण यांचे नाते लादलेलं आहे, मी मानतच नाही तर नातं निर्माण होण्याचा प्रश्नच नाही, असं सुद्धा ते बोलताना दिसते. आणि कोणतेही काम छोटं मोठं नसतं असं तसं ते बोलताना दिसते. जर त्याला नको करायचं तर मग त्याने नव्हतं घ्यायचं, याचे भक्कम पैसे त्याला भेटतायत ना, भेटतायत ना रे, तो हो बोलतो, ठीक आहे बरोबर बोलतोय ते, तू जे काय म्हणते ते बरोबर आहे, मी काही चुकीचं बोलत नाही तू. आणि मग बोलते की एक मला मी काय विचारतोय तुला, किती वाजलेत, ईश्वराला विचारतो. तेव्हा 9 वाजले. 9 वाजले म्हणजे या ठिकाणी याचं काम संपलं ना, कामाचा टाईम, तेव्हा ती हो बोलते. मग आता हा या घराचा नोकर नाही आहे, दास नाही आहे, तर हा आता 9 वाजल्यानंतर माझ्या बायकोचा भाऊ म्हणजे माझा मेवणा आहे, त्याच्यामुळे आता तुम्हाला काय अडचणच नको. आणि त्याला इथे बसवताना या ठिकाणी इथे आपल्याला जेवायला बसवते. तेव्हा या ठिकाणी ऐश्वर्या भडकते, हे काय चाललं दादा, माझं काही रेप्युटेशन नाही आहे का? उद्या जर कोणाला कळलं पारलं इकडे तिकडे नोकर आमच्यासोबत बसतो तर माझं काय इज्जत आणि काय रेप्युटेशन राहील, असं ऐश्वर्या भडकताना आपल्याला इथे दिसत आहे. आणि मग यापुढे तुम्हाला इथे पाहायला मिळेल की ही सावली चिडून उठते, परत नाही बिलकुल उठायचं नाही, तू इथे माझा हा पाहुणा आहे, माझा मेहुणा आहे आणि घरी आलेल्या पाहुण्याचा असा ताटावर उठून अपमान केला तर मला चालणार नाही, असं ठाणकावून सांगताना दिसतो. इथे सगळे बोलतो, अहो जाऊ दे ना, असू द्या, मी आपलं बाहेर खाली बसेन, तुम्ही आपलं कशाला वाद घालताय. तेव्हा नाही, तू माझा मेहुणा आहे, मी तुझ्या जेव्हा घरी आलो होतो तेव्हा तू माझी कशी सेवा दिली, मला काहीच करू दिली नाही, खूप चांगलं सेवा दिली, मग मेंदळ पण कोणतीही पाहुण्यांची सेवा करण्यात कमी नाही पडणार, माझं काम येते, असं बोलताना या ठिकाणी दिसतोय. आणि ऐश्वर्याला पण तिलोत्तमा बसायला सांगते. आणि त्यानंतर मग हा सारंग इथेच थांबत नाही, तर या ठिकाणी या सावलीला पण घेऊन येतो आणि सखदेवच्या बाजूला इथे बसवता दिसते, तू पण बस जेवायला. तेव्हा तिलोत्तमा भडकते, ही कशाला बसायचं, ही नाही म्हणजे ही आता एवढे दिवस बिचारे काम करत असते, आज वुमन डे स्पेशल पण आहे, मग त्यांना मान दिला पाहिजे, तू बस. आणि आईला बोलतो, आज सगळं जेवण मी बनवलं आहे, मग तू अशी उठणार आहे का, अपमान करणार आहे का? तेव्हा ती पण या ठिकाणी आपल्याला नाईलाजाने तिथे बसताना जेवताना दिसते आणि जेवण वगैरे खूप छान झालेलं असतं. आणि मग यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की रूममध्ये असताना सारंग बसलेला असतो आणि तिथे सावली येताना दिसते. आणि मग काय झालं, मला बोललं मी तुझ्या खूप नाराज आहे, तू असं करायला नको होतं. तेव्हा का काय झालं, माझ्याकडून काय चूक झाली का? चूक झाली का म्हणजे खूप मोठी चूक झाली, परत मला तुझं मला तोंडच दाखवू नको, असं अक्षरशः तो ओरडताना सांगताना दिसतोय आणि प्रचंड संतापताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. अक्षरशः ही सावली इथे डोळ्यात पाणी आणताना रडताना दिसते. त्यानंतर अमृता पण तिथे येते, काय झालं सावली? तेव्हा काही नाही म्हणते, अरे कशाला तू एवढं ओरडलं, बघ ना तिच्या डोळ्यात पाणी आलं, रडते ती. अरे तू मस्करी करतोय, तू उगाच कशाला एवढं हे करते? तेव्हा अरे सावली डोळ्यातलं पाणी थांबव, मी फक्त आपली मस्करी केली सहज, माझा काही हेतू नव्हता. आणि त्यानंतर या ठिकाणी पाहायला मिळेल की परत काहीतरी होतं आणि तो निघते तेव्हा थांब मोठ्याने बोलते. परत ही सावली या मोठ्या आवाजाने घाबरत आणि इथे आपल्याला दिसत आहे. आणि यानंतर पुढे तुम्हाला इथे पाहायला मिळेल की सारंग निवांत बेडरूममध्ये बसलेला असतो. हा बबलू वगैरे ॲपल वगैरे घेऊन येतो. हा की ॲपल काप, सावली आहे बोलतो, नाही सगळं काय तिला सांगायचं का आपण पण काहीतरी करायला पाहिजे, ते मग कापतो असं बोलून तो या ठिकाणी ॲपल कापायला जातो. सावली पण तिथे ते मी करते बोलते, नाही नाही मी करतो, एवढं तर काम करू शकतो असं बोलून तो या ठिकाणी ॲपल कापताना दिसतोय. परंतु तेवढं त्याच्या बोटाला लागतं. तुम्हाला कळतं का, तुम्हाला म्हटलं ना 5 मिनिट थांबा मी कापून देते, पण नाही तुम्हाला काय झालं आता लागलं ना बोटाला, दादा हळद आण जा असं सखदेवला ती बोलताना दिसते आणि तो हळद आणायला जातो बबलू. आणि या ठिकाणी सखदेवच्या भलत्याच गोष्टी चाललेल्या असतात, त्यांना हळद कुठेच भेटत नाही. मग बबलू म्हणतो मला उचल वरच्या डब्यात बघू, खूप वेळ शोधतात, शेवटी फायनली भेटते आणि तो घेऊन येते दिसतो. आणि इथे तो हे घे सावू हळद, आणि ती हळद लावताना दिसते त्याला, इथं वेगळंच वाटतं आणि तो पलटतो. तेव्हा हा सारंग बोलतो काय असं मागे वळतोय, काय नाही चाललं इथे. आणि मग ती हळद वगैरे लावून सारंग thank you बोलतो आणि जाताना दिसतोय. परंतु दुसरीकडे तेही ही जयंती डोक्यावर पडल्यासारखं वागत होती. अजून याचा पेमेंटसुद्धा आला नाही आणि नखरे करत असते, खर्च कुठं करायचं याचा प्लॅनिंगसुद्धा करत असते. आणि मैत्रीला ते फोन करते, मोठ्या मोठ्या बडाया मारत असते की यांना नोकरी लागली, खूप मोठी नोकरी लागली. तेव्हा ते बोलते सरकारी आहे का, सरकारी नोकरीमध्ये काय आहे, मोठ्या कंपनीत लागले, 50 माणसं कामाला आहे, 5 आकडी पगार आहे, बरंच बडाया मारत असते. आणि पगार एकदा झाला ना तर मी तुला पार्टी देते असं तसं बरंच ती बडबड करताना या ठिकाणी दिसते. आणि इथे कर्जबाजारी एवढे झाले तरी त्याचा विचार करत नाही आणि खर्च कसं करायचं तेच बघते. तेव्हा या सखदेवच्या आईवडील जावं सुनबाई काय चाललं आहे तुझं, अजून पगार आला नाही आणि तू एवढं काय नाचते? तेव्हा माझ्या नवऱ्याचा पगार आहे, मी खर्च करत नाही तर काय करेल? ते कसं झालं, अजून पगार पाणी नाही आणि चोर काहीतरी एक म्हण म्हणताना या प्रकारे दिसतो, तेव्हा हे तिला चोर म्हणतात असतात. तुम्ही मला चोर म्हटले, पण जाऊ दे, मी माझ्या नवऱ्याच्या जीवावरती आहे. माझ्या नवऱ्याचा पेमेंट आला ना तर मी त्या पैशातून फेडेल ना, अजून पेमेंट आला नाही, येणार आहे, असं ते बोलताना आपल्याला इथे दिसते. आणि यापुढे तुम्हाला इथे पाहायला मिळेल की इकडे जयंती नाचगाणं करत असते या ठिकाणी, पण ह्यांना पटत नाही. आणि ती गेल्यानंतर बोलते आता काय करायचं, अजून ह्यांचा पगार पण आला नाही आणि पगार आल्यावर सामान भरायचं, कर्ज फेडायचं, असं तसं बोलते. पण ही बाया आधी सगळं काय कुठं करायचं बघताना दिसते. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हे वाहन द्यायचं असतं म्हणून दुसऱ्या दिवशी या ठिकाणी जावयाकडं त्याचे आईवडील सावलीचे निघालेले असतात. जावई बापू स्वीकार करतील का? हो, नक्की स्वीकार करतील, माणसं खूप चांगले, आपण जबरदस्तीने लादली नाती ना, त्याच्यामुळे ते स्वीकारतील का नाही टेन्शन बोलते, नाही स्वीकारतील. आणि या ठिकाणी दुसऱ्या दिवशी फोर व्हीलर वगैरे बुक करते. अरे हे पैसे कुठून आणले, काय आणले? नाही मैत्रिणीकडे उसने घेतले. अरे म्हणजे अजून तू कर्ज काढलं का? हो, यांचा पगार झाला मी देईल असं बोलताना ते दिसते. आणि चला चला त्या उशीर ना करू, गाडीत बसा. तेव्हा ते बोलते अरे आणि मला आधी सावलीला फोन करून सांगायला पाहिजे. आणि सावलीला फोन करतो, आम्ही सगळं तिथे येतो आहे. तेव्हा ती विचारते कशाला कशाला म्हणजे, अरे जाऊ आपलं वाहन दिलं पाहिजे ना, सणसुदे त्या गोष्टीचं वाहन दिलं पाहिजे, त्यामुळे येतो आहे. आणि मग ठीक आहे चालतं या नाईलाजाने ते बोलताना दिसत आहे. चला चला जयंती बोलताना निघताना ते तिथून आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मात्र इथे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सावली खूप टेन्शनमध्ये येते. हे जर इथे आलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, दादाचं सत्य सगळं त्यांना कळेल, त्यामुळं ती खूप इथे टेन्शनमध्ये येताना आपल्याला इथे वैतागून दिसत आहे. आणि यापुढे तुम्हाला इथे पाहायला मिळेल की दुसरीकडे हा आपल्याला जगन्नाथ टेन्शनमध्ये येतो आणि ही त्याची बायको बोलते त्या अस्मीला सोडायचं की नाही, किती दिवस आपण ठेवणार काय देतो, अजून काही दिवस यांच्यात घट्ट मैत्री झाली, त्यानंतर त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण झालं ना तर नक्कीच त्यानंतर आपण तिला सोडून देऊ, थोडीशी कळ काढ असं सुद्धा बोलताना हा या ठिकाणी दिसतो. एकदा दोघांचं आयुष्य मार्गी लागलं, एकमेकांच्या प्रेमात पडले ना तर माझं आयुष्याचं पण सार्थक होईल. त्यानंतर या पोरीला आपण जास्त त्रास द्यायचा नाही, तोपर्यंत आपण आपल्या कैदेत ठेवू, त्यानंतर आपण सोडून देऊया असं या ठिकाणी जगन्नाथ त्याच्या बायकोला सांगताना दिसतं. त्याच्यामुळे अस्मिती अजून तरी सुटका होताना तुम्हाला इथे दिसणार नाही आहे. आणि यापुढे तुम्हाला पाहायला मिळेल की देवा सावलीला भेटायला येतो, तेव्हा सावलीला तो विचारतो काय झालं, तेव्हा ही बोलतो खरंच असं जेवण दिलं ना तर तेव्हा बोलतो की मी रोज तुझ्याकडून जेवण मागेल, धन्यवाद, thank you so much, मग मी रोज देईन, नाही मी बहिणीला त्रास थोडी देणार आहे असा. आणि विचारतो त्या पोरीचं काय झालं, प्रेम झालं का नाही, त्याच्या मनात तिच्याविषयी काहीच नाही आहे, त्यामुळं काही होऊ शकत नाही. तेव्हा ही बोलतो टेन्शन नाही घेऊ, आपण प्रयत्न करत राहायचं. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.